नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार. उद्यापासून सुरुवात होणाऱ्या गणेशोत्सवासाठी सर्व गणेश भक्तांना जनसुराज्य पक्षाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सध्या जत तालुक्यामध्ये यावर्षी बऱ्यापैकी थोडा पाऊस पडलेला आहे, तरीसुद्धा जत पूर्व भागातील काही तलावामध्ये अजून पाणी आलेलं नाही आणि त्या ठिकाणी शासनाने त्वरित ज्या उपाययोजना करता येतील ते करावेत आणि असंच जत तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचं आणि सर्व नागरिकांचं व्यवस्था प्रशासनाने केलेलं पाहिजे, करायला पाहिजे. आणि गणेशोत्सवामध्ये सर्व तरुण मंडळांनी जास्तीत जास्त उपाययोजना करून काही धोकादायक तरुणांना इजा होऊ नये, काही वीज जोडणीमध्ये काही तफावत होऊन कुणाला इजा होऊ नये हे दक्षता घ्यावे आणि सर्व नागरिकांनी सुद्धा मोठ्या आनंदाने हे गणेशोत्सव साजरा करण्यात यावे असं मी या ठिकाणी आवाहन करतो.